शनिदेवांचा वक्री योग, कर्म व लाभाचा संयोग. नमस्कार, मी astroguru डॉक्टर jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं होणारं राशी परिवर्तन व त्याचे सर्व राशींवर होणारे परिणाम याचं विश्लेषण आपण नेहमीच करत असतो. त्यानुसार आपण वक्री शनिदेवांचा अभ्यास करीत आहोत. त्यात आज आपण वृषभ राशीवर वक्री शनिदेवांचे होणारे परिणाम समजून घेणार आहोत. येत्या तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव एकशे अडोतीस दिवसांसाठी वक्री होत आहेत. ग्रह वक्री होणं ही काही नवीन घटना नाही. शनिदेव देखील दरवर्षी वक्री होत असतात. मात्र यावर्षी असणारी ग्रहांची स्थिती थोडी वेगळी असल्यामुळे शनिदेवांचं वक्री होणं देखील अत्यंत महत्त्वपूर्ण व सर्व राशींवर मोठा प्रभाव करणारा राहील. ते आपण राशीनुसार समजून घेत आहोत. आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आपण काय मिळवलंय यापेक्षा आपल्याला कुणाचा आधार मिळाला हे कर्तव्य पूर्ण झाल्याचं समाधान असतं. तर शनिदेव हे एकशे अडोतीस दिवसांसाठी वक्री होत आहे. निसर्ग कुंडलीच्या कर्मस्थानाचे अधिपती असलेले शनिदेव आपल्याला कर्म शिकवण्यासाठी वक्री होत असतात. शनिदेव आपलं कार्य करण्यात व्यस्त असतात तेव्हा ब्रह्मदेव त्यांना सांगतात की बाबा रे, तू पुढे गेलास, परंतु अनेक लोक आपापली कर्म कर्तव्य विसरत चालली आहेत, त्यांनी ती पूर्ण करायला हवी. मग शनिदेव थोडासा श्वास घेतात, मागे वळून पाहतात आणि राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी वक्री होतात. त्यानुसार तेरा जुलै रोजी शनिदेव एकशे अडोतीस दिवसांसाठी मीन राशीत वक्री होत आहे. वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ ही शुक्रदेवांची म्हणजे शनिदेवाच्या मित्राची रास आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या राशीसाठी शनिदेव हे योगकारक नव्हे तर राजयोगकारक आहे. पण असं जरी असलं तरी शनिदेव हे कुणालाच सोडत नाही. ते न्यायाधीश असल्यामुळे सर्वांसोबत सोबत न्याय करतात, कुणालाच ते झुकतं माप देत नाही. वृषभ रास म्हणजे स्थिर तत्वाची, शांत, समर्पित रास आहे. वृषभ राशीसाठी आयुष्य म्हणजे एक प्रकारचा आनंद असतो. सर्व गोष्टी ती टिकवून धरते, आठवणी वस्तू सांभाळून ठेवते. कालांतराने त्या वस्तू वृषभ राशीला स्वतःच्या वाटायला लागतात. मग शनिदेव आता जेव्हा वक्री होतील तेव्हा ते तुम्हाला आठवण देतील की तुम्ही ज्याला आपलं म्हणताय ते खरंच तुमचं आहे का?
यासाठी शनिदेव वक्री होत असतात. वक्री होऊन ते वृषभ राशीला आसक्तीपासून दूर करतात. ज्या गोष्टींना तुम्ही धरून बसलेले असतात त्यापासून ते तुम्हाला मुक्त करतात. त्यामुळे या काळात वृषभ राशीला समजून येईल की आधार हा वस्तूंचा नसतो, तर तो स्वतःच्या आत्मविश्वासात असतो. असे हे वक्री शनिदेव येणाऱ्या काळात वृषभ राशीमध्ये मोठा बदल घडवून आणतील. शनिदेव हे मीन राशीत म्हणजे वृषभ राशीच्या लाभस्थानात विराजमान आहेत. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानातील शनिदेवांची अत्यंत शुभ फळं प्राप्त होतात. त्यामुळे हा काळ वृषभ राशीसाठी अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. आता ते लाभस्थानातच वक्री होणार आहे, तेव्हा त्यांचं चेष्टाबळ वाढलेलं असेल. त्यामुळे ते लाभस्थानाच्या सोबतच कर्मस्थानाचे देखील फळं देतील. म्हणजे वृषभ राशीला कर्म आणि लाभ या दोघांची फळं एकाच वेळी प्राप्त होतील. याशिवाय ते तुमचं भाग्य संवर्धन देखील करणार आहेत. हे सर्व करत असताना ते तुम्हाला एकाच गोष्टीची जाणीव करून देतील की आपल्या वस्तूंना आपलं म्हणू नका, माणसांना म्हणू नका, तुमच्या आतल्या विचारांना आपलं म्हणा. एकंदरीत वृषभ राशीसाठी शनिदेवांचं हे वक्री भ्रमण अत्यंत लाभदायक ठरणार आहे. हे जरी सत्य असलं तरी दोन हजार पंचवीस या वर्षाचं सर्वसामान्यांवर पडणारे जे प्रभाव आहेत त्यापासून वृषभ रास देखील सुटणार नाही. वैयक्तिक भविष्यापेक्षा सामूहिक भविष्य हे अनेक वेळा अधिक प्रबळ ठरतं. सामूहिकरित्या नैसर्गिक आपत्ती, युद्धजन्य परिस्थिती, विविध अपघात असे प्रभाव सर्वांवर होणार आहे. असं जरी असलं तरी हा काळ वृषभ राशीसाठी अत्यंत लाभदायक आहे. सर्वप्रथम या काळात तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत सकारात्मक होणार आहे. कोणत्याही गोष्टीला आपलं म्हणणं आणि त्या भावनेत वाहत जाणं हा जो तुमचा मूळ स्वभाव आहे त्यात कुठेतरी एक ब्रेक बसेल. तेव्हा तुम्ही वस्तूपेक्षा, भावनांपेक्षा परिस्थितीला समजून घ्याल, त्यानुसार स्वतःमध्ये योग्य तो बदल देखील कराल. या काळात तुमची संतती परिश्रमी होईल, कर्मप्रधान होईल. संततीकडून तुम्हाला आनंदाच्या बातम्या मिळतील. तुम्ही आधी घेतलेलं शिक्षण आता तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. शिक्षणातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुम्हाला लाभ प्राप्त झालेला दिसेल. तसंच पारिवारिक प्रॉपर्टीचे विषय प्रलंबित असतील तर ते या काळात सुटतील. इन्शुरन्सपासून देखील तुम्हाला लाभ होताना दिसत आहे. तसंच अनेक आघाड्यांवर वृषभ जातकांना आर्थिक लाभ प्राप्त होईल, कारण या काळात शनिदेवांचं चेष्टाबळ वाढणार असल्यामुळे तुम्हाला अधिक सकारात्मक फळं देतील. लाभस्थानासह तुम्हाला कर्मस्थानाचं देखील सकारात्मक फळ प्राप्त होईल. शनिदेव तुमच्या आयुष्यातील जुन्या गोष्टी शोधतील, त्यांची मुळं तपासतील, ते तुम्हाला सर्व बंधनांपासून मुक्त करतील, जी सकारात्मक बाब म्हणता येईल. मात्र विविध कार्यामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात, पण हे अडथळे म्हणजे अडथळे नव्हे, तर ते एक प्रकारचं शिक्षण असेल जे शनिदेव तुम्हाला देणार आहेत.
या काळात तुम्हाला आत्मपरीक्षण, संयम, धैर्य या तीन गोष्टी शनिदेव शिकवणार आहेत. त्यामुळे तुमचं खरं कर्तव्य काय हा जो प्रश्न तुम्हाला अनेक वेळा पडतो त्याचं थेट उत्तर तुम्हाला प्राप्त होईल. थोडक्यात वृषभ राशीसाठी शनिदेवांची ही वक्री अवस्था लाभदायक ठरणार आहे. पण त्यातल्या त्यात ज्यांना शनिदेवांची महादशा सुरू आहे, अंतर्दशा सुरू आहे, त्यांच्यावर तीव्र प्रभाव घडून येईल. एक लक्षात ठेवा, शनिदेव केवळ अडथळे देणार नाही. तुम्ही जर प्रामाणिकपणे परिश्रम केलेत, योग्य पद्धतीने वागलात तर शनिदेव तुमच्यावर विशेष कृपा करू शकतात. इतरांपेक्षा तुम्हाला आधी परिपक्व, प्रगल्भ आणि स्थिर बनवतील, कारण ते कर्मफलदाता आहे. याच काळात गुरुदेव अतिचार गतीमध्ये असणार आहेत. मंगळ आणि केतू हे युतीमध्ये आहेत. विशेष बाब म्हणजे शनिदेवांच्या षडाष्टकात मंगळ आहे, त्याचा देखील एक प्रभाव होईल. याशिवाय शनिदेवांच्या दुसऱ्या राशीत राहू ग्रह विराजमान आहे. एकंदरीत शनी, मंगळ, राहू, केतू या चार ग्रहांची स्थिती पाहता काळ कठीण आहे असं आपण म्हणू शकतो. मात्र वृषभ राशीसाठी हा काळ भाग्यकारक आणि लाभदायक आहे असं देखील आपण म्हणू शकतो. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार शनिदेवांच्या या वक्री काळात मंत्राचा प्रभाव हा अत्यंत उपयुक्त ठरतो. विशेषतः या काळात शनिदेव वक्री अवस्थेत, गुरुदेव अतिचार गतीत आणि केतू राजराशीत अशी सर्व ग्रहस्थिती पाहता या काळात कालभैरवाचे मंत्र अत्यंत प्रभावी ठरतात. कारण कालभैरव यांच्यात एकाच वेळी शनी, मंगळ, राहू, केतू या चार पापग्रहांना नियंत्रित करण्याचं सामर्थ्य आहे. विशेषतः दरमहा येणाऱ्या कालभैरव अष्टमीला तुम्ही मंत्राचा जाप आणि दिलेला उपाय करू शकतात. रविवारी काळ्या रंगाच्या कुत्र्याला तर्जनी आणि मध्यमा या दोन बोटांनी तेल लावून पोळी द्यावी. कुत्र्याने पोळी खाल्ली तर तुम्हाला कालभैरवांचे आशीर्वाद आहे असं समजा. कुत्रा जर वास घेऊन पुढे निघून गेला तर समजून घ्या की कालभैरव तुमच्यावर नाराज आहे. मंत्रजाप वाढवा. त्यानुसार वृषभ राशीसाठी ओम भ्राम कालभैरवाय फट हा मंत्र सुचवण्यात येत आहे. तसंच कालभैरव यांना दही आणि गूळ या गोष्टीचा नैवेद्य दाखवा. दिलेल्या मंत्राचा दररोज अकरा वेळा जाप करा. या सर्व उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून अवश्य करा. अशा प्रकारे वक्री शनिदेवांचे वृषभ राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे.
पुढील भागात पुढील राशींवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली jyoti joshi पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.